नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचा हवामान अंदाज. विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा, तर राज्यातील या जिल्ह्यांना हवामान विभागाने दिला महत्त्वाचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. यंदा राज्यातील काही भागात पावसाने थैमान घातल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नदी नाल्यांना पूर आले आहेत. अशावेळी धरणांच्या पाणीसाठ्यात प्रचंड वाढ झाली आहे. आजही हवामान विभागाने म्हणजेच I am डीने काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. अशा परिस्थितीत तुमच्या शहरात हवामानाचा अंदाज नेमका काय आहे जाणून घेऊया. हवामान विभागाने दिलेल्या अलर्टनुसार पुढील चोवीस तासामध्ये मुंबई आणि उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण राहणार असून अधूनमधून मध्यम ते तीव्र सरी कोसळण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे बत्तीस अंश सेल्सिअस आणि सव्वीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर राज्यातील या जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किमी प्रतितास वेगाने वाहत असून मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. तसेच विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. I am D कडून या भागांना महत्त्वाचा इशारा देण्यात आला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि विशेष करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात येत्या अठ्ठेचाळीस तासात पावसाचा जोर वाढणार आहे. परभणी, हिंगोली, जळगाव, जालना, नांदेड या जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर एकवीस सप्टेंबरला संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याला तसेच मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, सोलापूर या जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच तेवीस सप्टेंबरला संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.